करंजे येथील बेपत्ता युवकाचा कृष्णेत मृतदेह आढळला. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह SANGLI तील कृष्णा नदी बंधाऱ्यानजीक आढळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह पात्राबाहेर काढण्यात आला. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. आर्यन माने, वय वर्ष 21 असं मृत युवकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत आर्यन माने हा खानापूर तालुक्यातील करंजे येथील असून तो शिक्षणासाठी SANGLI त आला होता. विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनी येथे तो राहत होता. दिनांक 4 पासून तो बेपत्ता झाल्याची फिर्याद विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. पोलिसांकडूनही त्याचा शोध सुरू होता. दरम्यान बुधवारी सकाळच्या सुमारास कृष्णा नदी बंधाऱ्यावर अमरधामजवळ एक मृतदेह तरंगताना काहींच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीनं पोलीस ठाण्याशी संपर्क साधून घटनेची कल्पना दिली. पोलिसांनी रेस्क्यू फोर्सचे महेश गव्हाणे यांनी वैभव शिंदे, अमीर नदाफ, आप्पालाल नदाफ यांच्या मदतीनं मृतदेह पाण्याबाहेर काढला. शासकीय रुग्णालयात मृतदेहाची ओळख पटली. या प्रकरणी अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.